नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर सगळं सर्वजण सुखी आनंदी राहू हेच मी देवाला प्रार्थना करते. तर चला, ह्या मशनीची पूर्ण माहिती देणार आहे या व्हिडिओमधून. सगळ्यांची एकच प्रश्न आहे की जयू, तू कितीला घेतलीस मशीन आणि कशी आहे? तर आज पूर्ण माहिती मी मी कितीला घेतली मशीन, कोणती मशीन चांगली आहे, चालवायला ही मशीन चांगली आहे का नाही, ह्या व्हिडिओमधून सर्व माहिती दिलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ बघा आणि शेअरसुद्धा करा.
चहा आणलाय. सगळ्यांचे प्रश्न एकच आहे, तर मी सांगणं झाले म्हणून आपल्या माझ्या शिलाई मशीनीची किंमत. <clears throat> काम धावपळ खूप आहे. मी त्याच्यावर काल चार पॅन्टा आणि तीन टॉप शिवले. घरातले सर्व कामं करून तीन वाजल्यापासून बसले ते रात्री किती नऊ साडेआठपर्यंत मी तीन टॉप चार पॅन्ट शिवले. इथंच आहेत हे सर्व. काल परवा कटिंग केलेले होते, कारण मी सात आठ दिवसासाठी म्हणजे फिरण्यातच गेले शिलाई मशीनीत. हे मला खूप मागच <clears throat> जेव्हा घेतली होते का नाही ती मशीन, तेव्हाच माझं हे झालं होतं की म्हण घ्यायचं. पण मला पिको फॉलची खूप गरज होती आणि कारण आता इतकं म्हणजे काय नाही आपल्या पुढं का नाही फॅशन डिझायनरसुद्धा फेल, कारण एवढं टॅलेंटेड म्हणजे झाले मी आता एकवीस वर्ष हळूहळू होत होत म्हणजे हात बीत कुठलाही डिझाईन काय, मग म्हटलं चला घ्यायची. खूप सारी अशा मशीन आहे, तुम्हाला पण माहीत आहे. राजश्रीकडे माझ्या दोन आहेत, बाबांच्या आहेत, माझ्या ऑलरेडी सात मशीनं झाल्या अशा. तर त्यासाठी मी म्हटलं हाफ सेटलच्या नकोच, ती घेतली तर ही कशाला जयश्री ताई. तर ह्याच्यात आणि त्याच्यात खूप फरक आहे ताई. हेवी ड्युटी मी डबल फोर टू थ्री घेतली शिंगरची, त्यामध्ये कसं एका तासाला एका सॉरी एका मिनटाला ती सातशे स्टिच करू शकते आणि ही सहा का सात हजार का बारा हजार अशी ही स्टिच करते. म्हणजे जी मी आता घेतली जॅकची, तर तुम्हाला त्याच्यातला डिफरन्स सांगत अस जाईन मी. आणि मी घेणार आहे किंमत किती सांग. तर माझी जॅक ए टू सी आहे, ए टू सी. तर जॅक एफ फोर बंद झालेली आहे, जॅक एफ फाय आता नवीन आलेली आहे, म्हणजे दोन वर्ष झालेली ती चालू आहे. मी म्हटलं चला एक बारच घ्यायचं. जे मी मशीन घेतली आहे ती मोठे मोठे बुटीकमध्ये लागलेले असतात आणि मोठे मोठे फॅक्टरीमध्ये शिवतात ना, आपले कपडे रेडीमेड येतात, त्यांच्यासाठी माझी मशीन ना ते त्या फॅक्टरीतून ही मी जी घेतली ती मशीन तिथं असते ए टू सीवर. तर त्यासाठी मी म्हटलं चला एक बारच घ्यायचं, चार माणसं उचलू शकत नाही एवढी हेवी आहे. तर ताई तुम्ही घ्यायचं असलं तर आता ऑनलाईन, आता एरियावर पण डिपेंड करतं, ठीक आहे. मी दिल्लीत आहे, मॅक्झिमम दिल्लीमध्ये साईडला म्हणजे जवळ पडतं, त्यासाठी कमी पण होऊ शकतं, रेट जास्त पण होऊ शकतं. ऑनलाईनमध्ये मा मला दाखवत आहे ताई जॅक एफ आय घ्या. जॅक एफ आय घ्यायचं असेल तर जॅक ए टू सी तुम्हाला म्हणजे नॉर्मल तुम्ही शिलाई करत असाल तर ह्या असल्या मशीनी घेऊच नका, म्हणजे घरच्या घरी या नॉर्मल. जर तुम्ही स्ट्रॉंग आहे या तुम्ही बाहेरचं पण करताय तर तुम्ही जॅक एफ आय घ्या. म्हणजे मी जॅक ए टू सी घेतले, त्याच्यावरची क्वालिटी घेतली, पण खूप हेवी आहे आणि जॅक एफ फाय पण आहे. ह्याच्यात काय आहे, एक दोन तीन स्टेप्स असतात ना वेग ते जे जे आत कामं आहेत ते वेगवेगळे पडतात. कारण माझ्यामध्ये थ्रेड कट ऑटोमॅटिक होतं. थ्रेड कट जसं शिवून झालं, आपल्याला काटा कटिंग करायचं असेल, कैची वापरायची नाही, थ्रेड कट आपल्या म्हणजे आपोआप होतं. ठीक आहे. तर जॅक एफ फायमध्ये थ्रेड कट होत नाही. तर jack F five jack F five चांगली आहे. आणि ती जी ऑनलाईन किंमत, ही ऑनलाईन मिशन मशीन माझी जी आहे, तुम्ही jack jack A to C तुम्ही ह्याच्यावर सर्च करा, कुठे ऑनलाईन ह्याच्यावर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट म्हणता तुम्ही काय काय यूज करता मला नाही माहीत. तुम्ही जे जे ऑन ऑनलाईन यूज करता आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघा की भेटते का तुम्हाला, की माझीवाली ऑनलाईन दिसणार नाही जी मी घेतली जॅक ए टू सी. बार बार का म्हणते, कारण ह्या मशनी आपल्याकडे जास्त वापरल्या जात नाही, त्यामुळे हे मी मशनीचं नाव बार बार घेत आहे. आणि jack A to C online अजून म्हणजे टाकली नाही. मला हेच पाहिजे होतं म्हणून मी घेतलेली, मागून ऑर्डर करून घेतली मी. त्याला ऑर्डर आल्यानंतर मी तिथं पोचले. ओके, तर का नाही तुम्हाला तुम्ही म्हणत होता की जॅक एफ आयची किंमत हिथं मला दाखवते, तुम्ही बघा मी बोलल्यानंतर मला दाखवते <clears throat> original price आ अठ्ठा अडतीस हजार आहे, बरोबर. त्याला काटून का नाही एकोणतीस हजार म्हणजे ऑनलाईन ॲमेझॉनवर मला दाखवते, पण माझी जी जॅक ए टू सी आहे ती नाही ऑनलाईन कुठंच. तर ही जॅक एफ I online आहे तर थर्टी ती एकोणतीस हजार ट्वेंटी एट म्हणजे ट्वेंटी एट नाईन म्हणजे नाईन सिक्स नाईन असं काय आहे, म्हणजे अठ्ठावीस हजार नऊशे शा शहाऐंशी आहे ना, शहाण्णव आहे, म्हणजे एकोणतीस हजार इथं मला दाखवत आहे. तर तिथं काय दाखवतं आहे ते बघा ऑनलाईन. आणि तुम्हाला घ्यायचे असेल तुम्ही घेऊ शकता. तर माझी त्याची आहे किंमत वर, म्हणजे एक जरी पॉईंट वाढलं तरी किंमत असते. हे जे किंमत भरपूरच आहे. आणि ऑनलाईन तुम्हाला दाखवल jack F I jack F four बंद झालेली आहे. कुणाचा कॉल येतोय काय माहिती, एक मिनिट, संतोषचा कॉल येतोय, संतोषचा कॉल येत होता. तर मी काय म्हणते, जॅक एफ फोर बंद झालेली आहे, आता चालवते. आणि दुसरी गोष्ट, ह्याला तीन वर्षाची मोटरीची गॅरंटी आहे. Jack F five, jack A to C, jack A to B, B ह्याच्यानंतर ये खाली येते म्हणजे एफ फाय नंतर. तर ह्यांना तीन वर्षाची मोटरची गॅरंटी आहे. वॉरंटी असली तरी आपण घेऊन जायचं आहे दुकानात, हे उचलण्यासारखी मशीन नाही. आणि जॅक जसं की मोटरीला आहे तीन वर्षाची, पुऱ्या बॉडीला आहे म्हणजे मशीनला आहे एक वर्षाची. तर तुम्हाला अशीच भेटेल काय काय <clears throat> आपल्या मराठी ताईंनी पण घेतलं असणार आहे बघा तुम्ही. सेम अशी दिसणार दिसायला असणार. <clears throat> ज्यादा करून ते कोण वापरत नाही, त्यांची पण माहिती देते तुम्हाला. ती आहे हे सिंगर उषा. सेम असंच पाटा भेटेल तुम्हाला, फक्त इथं ब्लू आहे तिथं रेड दिसेल. मग ते पण तिथं मी चेक केलं. हे ह्याला ऑर्डर दिल्यानंतर का नाही ही मशीन आहेत ना ह्या, ही जो जॅक एफ I तुम्हाला कुठेही भेटून जाईल, तिथं पण अप डाऊन होईल रेटमध्ये. शॉपमध्ये गेल्यानंतर कमी शायद होऊ शकतं, ऑनलाईनमध्ये जास्त होऊ शकतं. या ऑनलाईनमध्ये छान म्हणजे कमी रेटमध्ये भेटेल तुम्हाला. कार्ड वगैरे कुठला मागतोय बघा आता, ऑन पे ऑनलाईन पे या शॉपमध्ये जास्त होऊ शकू म्हणजे असं होऊ शकतं. तर <clears throat> माझ्या मशीनीची आता ऑर्डर द्यावी लागते मला, कारण जॅक ए ए टू सीचं मी ऑर्डर दिलं. मी ह्याचं <clears throat> review पण बघितलं, हाय हेवी म्हटलं घ्यायचं, मग ह्याचं ऑर्डर देऊन मी घेतलेलं आहे. तर सेम तशी दिसल, <clears throat> पाटा ब्लू असेल, जिथं जॅक लिहिलं आहे तिथं सिंगर लिहिलं असेल रेड म्हणजे लेबलमध्ये असल्या कलरमध्ये, तर ती असेल उषा या सिंगरची. तर त्याच्यासाठी तीन वर्षाची वॉरंटी आहे आणि घरी घरी येऊन दाखवून जाणार. म्हणजे कुठं तुटलं असेल या आपल्याला डेमो, ह्याच्यात डेमो पण भेटत नाही, डेमोची काही गरज नाही. ह्याच्यामध्ये आपली नॉर्मल मशीन चालवतो आपली तशीच आहे, फक्त काय धागा जास्त जाग्यावर दहा पंधरा जाग्यावर असं ओवावं लागतं आणि त्यासाठी ह्या मशनीची अशी रेट आहे. म्हणजे ह्याला काही गरज नाही आपल्याला डेमोची वगैरे, डेमो येईल. आणि शिंगरसाठी शिंगर आणि उषा घेतली तर काही प्रॉब्लेम झाला त्यांनी सांगितलं शिंगरचं काही प्रॉब्लेम, व्हाईटच कलर असणार, पूर्ण अशीच पांढरी असणार, जिथं ब्लू ब्लू हे जे डाग आहेत तिथं जे जे लाल लाल डाग असणार, पाट असेच असणार सगळे. पण त्याला कोणी एवढे खरेदी करत नव्हते. मी पाहिलं, मी गेले दोन तीन दिवस त्या दुकानाला फिरत होते, तर जाक आणि उषा अशीच हो हे होती, जाक उषा आणि शिंगर तिन्ही, पण जाकच उचलत होते. Jack F four F four बंद झाली, एफ फाय घाल म्हणजे घेत होते. आणि म्हणजे आपल्यासारख्या टेलर. मी मी विचार केला चल एक बारच घ्यायचं म्हणून मी हे ऑर्डर करून मी म्हणजे मी पहिलं ॲप्लिकेशन घातलं की मला हे पाहिजे, मग त्यांनी वर पाठवलं, मग ती येस तर मी वेट करत होती आणि त्याच्यानंतर भेटलं. मग तुम्ही बघू शकता सेम अशीच मशीन असणार आहे तुम्हाला उषा आणि शिंगर. तुम्ही घ्यायचं असलं तर बघा शॉपवर जावा, नाहीतर तुम्ही ऑनलाईन सर्च करा की शिंगर आणि उषा आणि jack F I, Jack A to C तुम्हाला ऑनलाईन भेटणार नाही बघायला, कारण हाय नाही ते ॲमेझॉनवर. मी बघितलं खूप वेळ जेव्हा मी ऑर्डर द्यायच्या आधी. फ्लाईटनं मला खूप त्रास होतो. तर माझ्या निलिमा मावशी म्हणत होत्या, जयू जावई बापूंना का लावलं, जयश्री मावशीचं पण होतं, जय जावई बापूंना का लावलंस काम, आणि काय काम
जो जॉईंट करणाऱ्याला मशनीला वाल्याला बोलव, म्हणजे हजार, दीड हजार, बाराशे रुपये घेते, त्यांना बोलवायचं कशाला? आणि एवढं तर करू शकते जावई बापू मावशी, एवढं करू शकत नाही का? निलिमा मावशी म्हणल्या की डेमो आला असता आणि त्याला दे, काय उलटं सुलटं झालं की म्हणजे म्हणजे ते बोलतेत खूप. मावशी, ह्या मशनीसाठी डेमो येत नाही, बे भेटत नाही, ती जोडायला येत नाही, काय नाही. तिथं आपण दुकानात जोडून घेऊ शकतो. ह्या ह्या शिलाई मशनीला दुकानातच ते जोडून फिटिंग करून देतील, पण घरी येणार नाहीत. घरी आलं की ते येण्याचं चार्ज वेगळं आणि जोडण्याचं असं करून दीड हजारापर्यंत पोचते. त्यासाठी आम्ही विचार केला कशाला ते उगाच मग इथंच. आणि माझं डोक्यात नुसतं, आणि ती म्हणत होते शिंगरचे आहे, तुम्हाला घरी येऊन जोडून जाईन आणि घरी म्हणजे तुम्हाला कधी काही गरज पडली आमची तर तुम्हाला डेमो भेटून जाईल या तुम्हाला मेकॅनिक भेटून जाईल. आम्ही म्हटलं तेच घ्यायचंच नाही मला, तर म्हणून मी हे घेतलं. जशी पण आहे, चायनाचं मॉडेल आहे, पण मी घेतलं, मला आवडलं. मी सगळे रिव्ह्यू बघितलेलं, सगळीकडे यूट्यूबवर बघितलेलं, मी सगळीकडं चेक करूनच घेतलेलं आहे. जादा करून हेवी हेच जाक एफ आयच आहे, जाक हां ए टू सी बड्या बड्या फॅक्टरीमध्ये मोठ्या मोठ्यामध्ये आहेत आणि जाक एफ आय सगळीकडं आहेत. तर कारण हे हेवी पडती ना म्हणून कोण घेत नसेल, पण मला तशीच पाहिजे होती. अशी पळती ना, अशी पळती. मग काल चार पॅन्ट आणि तीन टॉप शिवलेत मी नुसतं पाच सहा पाच सहा तास म्हणते, तीन वाजल्यापासून ते किती तास होते बघा, आठ साडेआठपर्यंत. ठीक आहे, तर तुम्हाला घ्यायचं असलं तर घेऊ शकता. परत म्हणता की तुम्ही सांगितलं नाही, सांगितलं नाही. आणि <clears throat> तिथं शॉपमध्ये आपल्या तिकडं आहे का बघा दुकान, दुकानात जाऊन विचारून या. आजकाल खूप काय आहेत घ्यायला है ना, पण पहिल्याच्या मशन्यासारखं आता कोणीही नाही. तर आता म्हणू नका की जयूनं सांगितलं नाही, मी सगळं दिलं, मी शिवले, मी पहिल्यांदाच शिवायला बसले असं वाटत होतं झेपणार नाही, पण अशी पळती ना मी म्हणजे शिकूनच तुम्हाला सांगत आहे. तोपर्यंत मी शांत राहिलेली की काय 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 मावशांचं असं आहे, जे सांग ना, सांगितलं नाही तू रिप्लाय दे. आता रिप्लाय दिलाय मावशी, तुम्ही ऑनलाईन ही माझी जाक अजून म्हणते ए टू सी हे बघायला भेटणार नाही आणि जाक एफ आय भेटल, कारण हे अजून टाकलेलं नाही, कारण फॅक्टरीत चालतेत म्हणून ह्याला कोण ऑनलाईन टाकलेली नसेल का काय असेल प्रॉब्लेम मला नाही माहीत, पण जाक एफ आय आहे. एफ फोर शाळेत बंद झालेत म्हणून आहेत का नाही, मी जाक एफ आय फोर बघितलं नाही. मी दुकानात विचारलं तर the jack F I आहे, जाक एफ फोर बंद झालेली आहे, कारण पुराणा मॉडेल झालं आहे. आणि ही ती चौदा वर्षापासनं माझी मशीन चौदा वर्षापासनं नंबर वन आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा झाकून ठेवलेलं मी, काम गेली बाबा. ओ नो, कवर पडला म्हणून बरं झालं, थांबा, कवर पडला म्हणून मी घेतलं. हे तर बघू शकता, थांबा, हां, हे बघा, जॅक एफ आयमध्ये एवढीशी स्क्रीन येईल तुम्हाला. इथं सगळं लिहिलेलं असतं. थ्रेड वर करायचं, खाली करायचं. ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त वे म्हणजे वेगवेगळे फंक्शन आहेत. आणि हे बघा, नंबर वनवर आहे चौदा वर्षापासून, ठीक आहे, वर्ल्डमध्ये. तर चला, आता मी दाखवलं आहे तुम्हाला, तुमची इच्छा ती करता कुठली घ्यायची कुठली नाही, है ना. खाली जिथं इथं ब्लू आहे तिथं रेड भेटेल शिंगर आणि उषाची. जिथं जॅक इथं ब्लू कलरमध्ये लिहिलं आहे तिथं तुम्हाला रेड कलर दिसेल. इथं जे जॅक लिहिलेलं आहे इथं तुम्हाला ही भेटेल रेड, आणि ही स्क्रीन रेड भेटेल आपल्या उषा आणि शिंगरचे, ती रेड भेटेल. आणि हे बघा, तुम्हाला दाखवत, हे बघा, इथं वाचा आहे ना, ए टू सी. मग हे आहे माझे.
आता तुमची इच्छा आहे, मी नाही सांगितलं असं सांगू नका, ठीक आहे. तुम्हाला जे चांगली वाटेल, तुम्हाला हे घ्यायचे असेल तर तुम्ही शॉपमध्ये विचारा. इथले रेट वेगळंच होऊन जातो. एरियामध्ये खूप लगेच ऑनलाईन बघितलं ना, इथनं सोडा थोडं चार पाच किलोमीटरमध्ये गेलो ना आपण तर तिथून इथं लगेच डिफरन्स येतो, चार्ज लागून जातो, कमी तरी होतो, असं असतं. तर तुम्ही बघा, ठीक आहे, सगळी माहिती दिली आता.